गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
उपरी तालुका पंढरपूर येथे उपरी गादेगाव रस्त्याचा भूमिपूजन सोहळा काल खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या हस्ते संपन्न झाला. आमदार Shahajibapu Patil यांच्या आमदार निधीतून येथील विविध विकास कामांना निधी देण्यात आलाय. या कार्यक्रमात सांगोल्याचे आमदार Shahajibapu Patil, राजाभाऊ जगदाळे, शिवाजीराव नागणे, साहेबराव नागणे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. या सत्कार सोहळ्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी भाजप बाबत केलेल्या विधानाबद्दल भाष्य करताना रामदास कदम हे थोडे अग्रेसिव्ह नेते असल्याचं म्हणत भाजप, Shivsena, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गटात कुठला वाद नसल्याचं सांगितलं. तसेच माढा मतदारसंघातून खासदार निंबाळकर यांच्या उमेदवारीसच आपला पाठिंबा असल्याचं पुन्हा सांगितलं आहे. पहा काय म्हणाले आमदार Shahajibapu Patil.
माझा निंबाळकर साहेबांना उघडपणानं पाठिंबा आहे. माढा लोकसभे सभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीनं रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच उमेदवारी द्यावी या मताचा मी आहे. कारण गेल्या 5 वर्षात त्यांनी जे काम उभा केलेलं आहे, फलटण, माण, दहिवडी, खटाव, सांगोला, पंढरपूर, माढा, करमाळा, चौफेर 6 तालुक्याच्या अनेक प्रश्नात Ranjitsinh Naik Nimbalkar यांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे. अनेक दुष्काळी भागाच्या पाण्याचे, शेतीचे प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत आणि त्यामुळं असा कर्तृत्ववान खासदार पुन्हा 5 वर्ष या मतदारसंघातल्या जनतेला मिळावा ही माझी यातली भावना आहे. शिवसेनेचा माझा उघडपणे पाठिंबा रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच आहे.
मधून रणजित नाईक निंबाळकरांना निंबाळकर, Ramraje पण विरोध करतात, मोहिते पाटील पण विरोध करतात. तुमची काय भूमिका बाबा?
माढ्यातून Ranjitsinh Naik निंबाळकरांना या दोघांचाही विरोध नाही, परंतु Ramraje Nimbalkar यांचे बंधू संजीव राजे निंबाळकर इच्छुक आहेत, Dhairyashil Mohite Patil इच्छुक आहेत आणि त्यामुळे ती स्पर्धा चाललेली आहे. उमेदवारी जाहीर होईपर्यंत प्रत्येकानं उमेदवारी मागण्यासाठी प्रयत्न करणं व्यक्तीनं आणि पक्षानं हे त्या त्या व्यक्तीचं पक्षाचं काम असतंय. सध्या तिकिटासाठी किंवा उमेदवारीसाठी या सर्वांचे प्रामाणिकपणानं प्रयत्न सुरू आहेत.
दाखवले एका बाजूला, मग कुठं तर अडचणीचं ठरणार नाही का भाजपच्या उमेदवारासाठी?
मतदारसंघाचा विचार करत असताना आपण 2 तालुके 4 तालुके अशी विभागणी करून चालत नाही, कारण शेवटी हा Maharashtra तलाच जिल्हा आहे, Maharashtra त तेच तालुके आहे. त्यामुळं आपण जर जिल्ह्या जिल्ह्यात फाटाफुटीची भाषा करत चाललो तर भविष्याचं राजकारण आपल्याला अवघड येईल. आज उमेदवारीला तुम्ही 2 जिल्हे ते तालुका त्यांचं 4 तालुका तुमचं म्हणताय, त्या 2 तालुक्याने उद्या निरा उजवा कालव्याचं पाणी येऊ द्यायचं नाही म्हटल्यावर 4 तालुक्यांनी काय करायचं? अशी भूमिका घेऊन चालत नसतंय.
नाही, तिथल्या नेत्यांची भूमिका वेगळी आहे तालुक्यातल्या.
प्रत्येकाला त्याचं कशा पद्धतीनं साधल यासाठी वेगवेगळ्या भाषा वापरतेत, फिरतेत. अनेकजण असेही भूमिकेत आहे की मीच उभा राहणार, मी उभाच राहणार अशीही भूमिका घेते. पण अंतिम टप्प्यावर माझा अनुभव आहे 40 वर्षाचा, सगळं निवडलेलं जातं आणि अधिकृत उमेदवाराच्या बरोबर सर्वांना यावं लागतं, कारण बंड करणं आता परवडणारं या देशात कुठंच नाही.
पवार साहेब ज्या पद्धतीनं आज त्यांनी बोललेले आहेत किंवा इशारा दिलेला आहे, कधीच ते असं बोलताना तुम्ही दिसत नाही सहसा आपल्याला की मला शरद पवार म्हणतात, मला कोणी नादाला मी कोणी सोडत नाही. काय कशामुळे असं ते बोलले असते?
काय झालंय आता स्पष्ट स्वच्छ Maharashtra लाही माहीत आहे, तुम्हालाही माहीत आहे की
यामुळे Shivsena भाजपमध्ये झोपडी निर्माण होईल.
रामदासभाई हे शिवसेनेचे जहाल ज्येष्ठ नेते आहेत आणि नेहमी ते बोलताना तडकाफडकी थोडा ॲग्रेसिव्ह असतात, परंतु भारतीय जनता पार्टी, Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट हे सध्या व्यवस्थित एकत्र आहेत आणि जागा वाटपसुद्धा सर्वांना न्याय मिळेल असंच होणार आहे असा.